शेतकरी मित्रांनो, आज आपण आपल्या मिरचीच्या प्लॉटमध्ये आलो आणि आज आपण मिरचीला काट्या रोवून घेत आहोत. तर आपल्याला मिरचीला तारकाठी करायचे, त्याचं कारण काय आणि कशा पद्धतीनं आपलं काम चालू आहे, तर ही सविस्तर माहिती आपण अगदी कमी वेळामध्ये या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आज आपल्या मिरचीला लागवड करून पन्नास दिवस पूर्ण झाल्यात आणि तुम्ही मिरचीचा आपला पूर्ण प्लॉट बघू शकता. अशा पद्धतीनं मिरचीचा एक नंबर प्लॉट आलेला आहे. कुठेही अजून आपल्या मिरची पिकावर बोकड्या कोकड्या व्हायरस रोग आलेला नाही. तर जबरदस्त प्लॉट आला आहे. तर आपलं मिरची बांधणीचं काम चालू आहे. तर काट्या रवून घेण्यासाठी आपण रात्रीचं एक दोन तीन घंटे मोटर रोजच्यापेक्षा जास्त चालली लाव, त्याच्यामुळं जास्त रान भिजले आणि एकदम रान भुसभुशीत झाल्यामुळं उगं हातानं काट्या रवलाल्यात. तर तुम्ही बघू शकता हो का, दोघंजण काठीला धरले दाबले की काठी एक दीड फूट काठीमध्ये झाले. तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीनं आपलं मिरची बांधण्याचं काम चालू आहे. मिरची बांधायचे बांधायचे म्हणजे नेमकं काय करायचे, तर शेतकरी मित्रांनो, आपली जी मिरची लागवड आहे, तर आपली मिरची लागवड ही पाच बाय सव्वा फूट आणि सरळ पद्धतीमध्ये आहे. तुम्हाला आपली मिरची सरळ दिसला का नाही बघा तुम्ही. झिगझॅग पद्धत आपण वापरलेली नाही आणि वापरणारसुद्धा नाही, कारण झिगझॅग पद्धतीनं सुद्धा आपण लागवड करून बघितला, त्याच्यापेक्षा सरळ पद्धत ही कधीही चांगली. मी तुम्हाला मागेही व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे आणि आता बी तीच सांगलेलं. बेडच्या मध्यभागी झाड लावलेलं कधीही चांगलं, त्याच्या मुळ्या चारही बाजूला समान जात्यात, झाड डुलत नाही, हलत नाही आणि झाड जोमानं येते. आणि आपल्याला पुढे चालून अशा पद्धतीनं मिरची बांधणीला त्याचा फायदासुद्धा आहे. आता जे आपली मिरचीचे तास आहे, तर काय करायचे, आपल्या ह्या मिरचीच्या लाईनीच्या दोन्ही बाजूनं आपल्याला काट्या रवून घ्यायच्या आणि दोन्ही बाजूला काट्या रवल्यानंतर आपल्याला पुन्हा त्या दोन्ही बाजूनं तार ओढून घ्यायचा. तर अशा पद्धतीनं आपल्याला मिरची बांधणी करायची. आपल्याला मिरची बांधायच्या म्हणजे टमाट्यासारखं काही सुतळी घेऊन बांधित बसायचं नाही. अगदी सोप्या पद्धतीनं जास्त मजुराची गरज न भागवता आपल्याला काम करायचं आहे. म्हणजे काट्या रवून घेतलो, इकडून इकडून तार ओढलो की विषयच मिटला. मिरची ही अजिबात आडवी पडत नाही, झुकत नाही, काही होत नाही. खरं म्हणजे मिरची बांधण्याचं कारण काय आहे, तर आम्ही जवळपास चार पाच वर्षापासून मिरची बांधला लाव आणि एके वर्षी काय झालं की उन्हाळ्यामध्ये अवकाळी पावसामुळं आमची मिरची आडवी पडली.
त्याच्यामुळे ही मिरची बांधायचं निघाले बरं का. आम्ही बांधलं आहोत, त्याच्या आधी बांधत असतील नाही ते मला काही माहीत नाही, पण आम्ही पहिले दोन तीन वर्ष मिरची काही बांधलो नव्हतो. गेल्या वर्षीपासून मग तर ह्याला बांधलेला बांधलेला म्हणजे हो का अशा पद्धतीनं डब्बा टाईप करायचं आहे. आपलं जे मिरचीचे तास आहे त्याच्या दोन्ही बाजूनं आपल्याला आता ही वीस पंचवीस फुटावर आपण काठी रवत आहोत. तुम्हाला ती मागची काठी आणि ही काठीमधलं अंतर पंचवीस फूट आहे, एवढं लांब आहे. कारण ह्याला आपल्याला तेवढा जास्त लोड येणार नाही, म्हणून तुम्ही पंचवीस नाही तीस फुटावर सुद्धा राहू शकता, काही अडचण नाही. पण आपल्याला एवढंच आहे की दोन्ही साईडनं काट्या रवायच्यात आणि दोन्ही साईडनं आपल्याला तार वडायच्यात, त्याच्यामुळं आपलं मिरचीचं झाड हे झुकणार नाही, वाकणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीनं आपलं मिरचीचं काम चालू आहे आणि पुढचा व्हिडिओसुद्धा आपण लवकरच टाकणार आहोत. तर पुढील व्हिडिओमध्ये आपण लवकरच भेटू. धन्यवाद.